मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5चं पर्व दणक्यात सुरू आहे आणि या सीझन 5चा TRP सुद्धा ऐतिहासिक आहे, असा हाय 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 असा वाढत चाललेला आहे. पहिल्या आठवड्यामध्ये या सीझनचा TRP थोडासा कमी होता. बिग बॉस मराठी सीझन 5 हे 5व्या क्रमांकावर होतं. यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये 5वरून 4वरती आलं आहे आणि जो काही गेल्या वेळचा भाऊचा धक्का पार पडला, या भाऊच्या धक्क्याचा TRP सगळ्यात जास्त म्हणजे 3.2 होतं. म्हणजे बघा, हे जे काही रियालिटी शो असतात त्या रियालिटी शोमधील सगळ्यात जास्त TRP घेणारा आपला बिग बॉस मराठी सीझन 5 ठरलेला आहे. अभिमानाची गोष्ट आहे. आता बिग बॉस मराठीचं 5वं पर्व दणक्यात सुरू आहे. आता प्रेक्षकांना उत्सुकता लागली ती म्हणजे या सीझनची पहिली वाईल्ड कार्ड एंट्री. बऱ्याच जणांची नावं चर्चेत आहेत, जसं की योगिताचा नवरा सौरभ चौगुले, त्यानंतर RJ Sumit आणि मध्यंतरी हिंदुस्थानी भाऊचं नावसुद्धा चर्चेत आलं. आणि आज असं कळतंय की बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये बिचुकले म्हणजेच अभिजित बिचुकलेची एंट्री झाली आहे. आता हे आपल्याला एपिसोड चालू झाल्यावरच कळेल. हे सगळं चालू असताना बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये भाऊच्या धक्क्यावरती दोन माजी कंटेस्टंट येणार आहेत. त्यांचं नाव आहे जय दुधाने आणि उत्कर्ष शिंदे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावरती उत्कर्ष शिंदे आणि जय दुधाने हे बिग बॉस मराठी सीझन 3मध्ये झळकलेले दोन कंटेस्टंट रितेश भाऊंना आणि बिग बॉसच्या घरातील कंटेस्टंटला भेटायला येणार आहे. त्यांच्याबरोबर भरपूर साऱ्या गप्पा हे लोक करणार आहेत, विशेष करून सूरज चव्हाण. बघा, डे 1पासून जय दुधाने असो किंवा उत्कर्ष शिंदे असो, सूरज चव्हाणला सपोर्ट करताना दिसत आहेत. त्यामुळे सूरजची तारीफ हे लोक नक्कीच आज करणार आहेत, पण आपल्याला कदाचित ते उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. हे दोघं येण्याचं विशेष कारण आहे ते म्हणजे उत्कर्ष शिंदे याने बिग बॉस मराठी सीझन 5चं गाणं लिहिलेलं आहे. विशेष करून जे चावडीवरती म्हणजे भाऊच्या धक्क्यावरती जे काही गाणं वाजतं ना, तर ते उत्कर्ष शिंदे यानेच लिहिलेलं आहे, संगीतबद्ध त्यानेच केलेलं आहे आणि गायकसुद्धा तोच आहे. तर मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर उद्या आपल्याला बिग बॉस मराठी सीझन 3 गाजवणारे दोन हुकमी एके जय दुधाने आणि उत्कर्ष शिंदे हे आपल्या भेटीला येत आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.